नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आज एक नवीन विषयावरची कविता, म्हणजे चालू घडामोडीवरची, चालू जगात काय चाललंय याच्यावरची कविता मी आप आपल्याला ऐकविणार आहे. आणि या कवितेला मी नाथांच्या भारुडाचं शीर्षक दिलंय, लटीके न बोलू आम्ही वर्तमान खोटे. नाथांचं भारूड आपल्याला जर माहीत असेल तर मुंगी व्याली शिंगी झाली तिचे दूध किती आणि अकरा रांजण भरून उरले पेले बारा हत्ती, अशा प्रकारचं ते नाथांचं भारूड आहे. आणि अगदी तशाच प्रकारच्या घटना सध्या जगात चालू आहेत, किमान भारतात तरी चालू आहेत. त्या घडामोडीचा घेतलेला आढावा या कवितेतून मी आपल्याला ऐकविणार आहे. आणि म्हणून कवितेचं शीर्षक आहे लटीके न बोलू आम्ही वर्तमान खोटे. ऐकूया. हल्ली जगाचं वागणं पाहून आपलं बोलणंच खुंटलं जातंय. हल्ली जगाचं वागणं पाहून आपलं बोलणंच खुंटलं जातंय आणि आई माईवर शिव्या देणाराला इथे पुरुषोत्तम म्हटलं जातंय. <laughs> आहे का नाही? काय खोट आहे सांगा. हल्ली जगाचं वागणं पाहून आपलं बोलणंच खुंटलं जातंय, काय बोलावं कळना, आणि आई माईवर शिव्या देणाराला इथे पुरुषोत्तम म्हटलं जातंय. कीर्तनाची दलाली खाऊन एजंट लोक गटवून देऊ लागलाय. त्याच्यात सुद्धा दलाल एजंट निघालेत आर टी ओ सारखे. कीर्तनाची दलाली खाऊन एजंट म्हणजे महाराज लोकांकडून पाच हजार घ्यायचे, पन्नास मधले पंचेचाळीस महाराजाला द्यायचे, फक्त गिराईक आणायचं, असे धंदे एजंट करायलेत. <laughs> कीर्तनाची दलाली खाऊन एजंट लोक गटवून देऊ लागलाय आणि धंदेवाईक महाराज माझंच खरं हे लोकांना पटवून देऊ लागलाय. बेईनात ते महाराज लोक किती ट्रोल झाले तरी पुन्हा व्हिडिओ करायलेत, पुन्हा भाया चारून समोर यायलेत, माझंच कसं खरं आहे ते. वा, चालू द्या तुमचं. हा हाना पैसे किती आणायचे ते. शेवट असा रामराम करावा लागतो, हे हातच उचलत नाही, हे हात उचलत नाही महाराज. ज्या हातानं टाळ्या वाजविल्या ना असा रामराम करावा लागतो पुन्हा शेवटी. हा बघा, चलू द्या तुमचं. केवळ पैशासाठी पोरांचे मायबाप नवीन धंदा खोलू लागलेत. आज अजून एक धंदा झालाय, लेकरं कीर्तनाला पेटवायलेत मायबाप. एक दोन चार अभंग पाठ झाले आणि कीर्तन बसले त्याचे की हे धंदा झाला सुरू. केवळ पैशासाठी पोरांचे मायबाप नवीन धंदा खोलू लागलेत आणि दहा बारा वर्षाचे शेंबडे महाराज मोठ्याच्या संसारावर बोलू लागलेत. आहे का ते बारा वर्षाच्या लेकराला काय अनुभव आहे संसाराचा, काय अनुभव आहे वैराग्याचा, काय अनुभव आहे त्याला परमार्थावर बोलण्याचा, मला सांगा बरं तुम्ही. हा आहे का नाही चेष्टा सगळी संप्रदायाची आणि त्या परमार्थाची. अहो कसला अनुभव आहे त्या बारा वर्षाला? काय त्या ज्ञानेश्वराचा अवतार आहे का ते? हा त्यानं ते दृष्टांत द्यावेत महाराज पाठ केलेले आणि बोलावं सुरू करावं, काय म्हणावं याला.
केवळ पैशासाठी पोरांचे मायबाप नवीन धंदा खोलू लागलेत आणि दहा बारा वर्षाचे शेंबडे महाराज मोठ्याच्या संसारावर बोलू लागलेत. पटसंख्या नसताना पोचलेले शिक्षक वाटेल तसे चरत आहेत. बघा काय चालू आहे सध्या. पटसंख्या नसलेले नसताना पोचलेले शिक्षक वाटेल तसे चरत आहेत आणि मुलं असून विना अनुदानात शिक्षक आत्महत्या करत आहेत. शाळेत मुलं असतानाही विना अनुदानित शिक्षक आत्महत्या करत आहेत. डॉक्टर डेथ बॉडी ताब्यात देईना, वकील खोट्या केस घेऊ लागलाय. डॉक्टर डेथ बॉडी ताब्यात देईना, वकील खोट्या केस घेऊ लागलाय आणि प्रत्यक्ष भेटून मॅनेज केलं की टीव्ही सुद्धा मनासारख्या बातम्या देऊ लागलाय. <laughs> बघा, विनाकारण कुठेही पाय घालतात त्यांचा पाय पोळना झालाय. ऐकली का सुवी शिवी तुम्ही पाय घातलेली महाराजाची? विनाकारण कुठेही पाय घालतात त्यांचा पाय पोळना झालाय आणि जन्मभर कोर्टाच्या तारखा करूनही कुणाला न्याय मिळेना झालाय. काय सांगावं? जाहिरातीत पैसा घातला की बोगस मालाची सेल व्हायली. जाहिरातीत फक्त पैसा घालायचा, माल कसा असू कुणी बघा ना तुमच्याकडं. जाहिरातीत पैसा घातला की बोगस मालाची सेल व्हायली आहे आणि अजामीन पात्र गुन्हा करणाराची एका रात्रीत बेल व्हायली. <clears throat> काय चूक आहे सांगा? कॉन्ट्रॅक्टर रस्ता खाऊन टाकतोय, बिल काढणारा हिस्सा मागतोय. कॉन्ट्रॅक्टर रस्ताच खाऊन टाकायलाय, बिल काढणारा हिस्सा मागतोय आणि प्रत्यक्ष काम करणारा मजूर मात्र उपाशीपोटी कामावर जागतोय. चारित्र्यवान सरळ पुरुषाला कुणी वाम मार्गाला नेत आहेत. चारित्र्यवान आणि सरळ पुरुषाला कुणी वाम मार्गावर नेत आहेत आणि संरक्षणासाठी केलेल्या कायद्याचा महिला गैरफायदा घेत आहेत. काय चूक आहे सांगा? सगळ्या महिला नाहीत तशा, परंतु गैरफायदा घेणाऱ्या महिलाही आपण बघायलोत व्हिडिओद्वारे सोशल मीडियावर. आपली माणसं आपल्याच घरात बाहेरचा बाजार भरवत आहेत. आपली माणसं आपल्याच घरात बाहेरचा बाजार भरवत आहेत आणि केवळ मताच्या राजकारणासाठी कोणी धर्म खोटा ठरवत आहेत. याच्यापेक्षा अजून कशी वृत्ती असावी? स्वतःच्या स्वार्थासाठी अहो तुम्ही धर्माला, देशाला, संरक्षणाला सगळ्यालाच बळी द्यायलेत. अरे वा तुमचं राजकारण आणि वा तुमची नीती. आपली माणसं आपल्याच घरात बाहेरचा बाजार भरवत आहेत आणि केवळ मतांच्या राजकारणासाठी कुणी धर्म खोटा ठरवत आहेत. रोजच चालणाऱ्या अवैध धंद्यात बड्या धेंडांचे हात आहेत. रोजच चालणाऱ्या अवैध धंद्यात बड्या धेंडांचे हात आहेत आणि पगार पुरत नाही म्हणत पोलीस हप्ते खात आहेत.
सगळे नसतील खात, पण काही खाते तेवढी गोष्ट खरी आहे. म्हणून रोजच चालणाऱ्या अवैध धंद्याचे अवैध धंद्यात बड्या धेंडांचे हात आहेत. पगार पुरत नाही म्हणत पोलीस हप्ते खात आहेत. रक्ताच्या सख्या नात्यात आता एवढा विश्वास राहिला नाही. रक्ताच्या सख्या नात्यात आता एवढा विश्वास राहिला नाही आणि जीवाभावाचा मित्र सुद्धा आता एवढा खास राहिला नाही. आणि या शेवटच्या ओळी, भामट्याला आता म्हणावं लागेल सगळं तुमचंच खरं आहे. काय करणार आता, नाविलाज झाला सगळा. भामट्यालाच आता म्हणावं लागल की सगळं तुमचंच खरं आहे आणि आता जे चाललंय त्यावर खरं तर न बोललेलंच बरं आहे. आता जे चाललंय सध्या त्यावर खरं तर न बोललेलंच बरं आहे. धन्यवाद. माझी ही कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कविता जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.